ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहरातील गावदेवी मैदानात चैत्रोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या प्रदर्शन आणि विक्रीला ठाणेकर नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. काल आमदार श्री संजय केळकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. 9 ते 16 एप्रिल या कालावधीमध्ये गावदेवी मैदान, नौपाडा, ठाणे येथे सकाळी 11 ते रात्री 9 या वेळामध्ये या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 100पेक्षा अधिक स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध असल्याची माहिती देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी खरेदी बरोबरच या ठिकाणी पुस्तक प्रदर्शन, खाद्य जत्रा, बालखजिना, फर्निचर, क्रॉकरी आणि आंबा प्रदर्शनाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. सारथी नगरसेवक श्री संजय वाघुले, ऋणानुबंध मित्रमंडळ यांच्या वतीने या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित रांगोळी प्रदर्शन देखील या ठिकाणी भरवण्यात आलं आहे. रंगवल्ली परिवाराच्या वतीने या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती या निमित्ताने देण्यात आली.
हा अतिशय चांगला उपक्रम आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संजय वाघुले, वृषाली वाघुले, सारथी आणि अन्य संस्था यांच्या माध्यमातून ठाणेकर जनतेसाठी विविध या ठिकाणी स्टॉल उपलब्ध केले. जवळपास 120च्या वर स्टॉल आहेत, खाद्यपदार्थ आहेत आणि निश्चितपणे आता सुटीचा हंगाम सुरू झालेला आहे. लोक या ठिकाणी निश्चितपणे येतील. त्याचबरोबर अतिशय स्तुत्य असा देखील उपक्रम या ठिकाणी केला आहे. वेद याच्या माध्यमातून, रंगवल्ली संस्थेच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित रांगोळी प्रदर्शन हे तर मी म्हणेन की या शहरामधल्या प्रत्येक तरुणाने बघितलं पाहिजे.
चैत्रोत्सवाची सुरुवात झालेली आहे. माननीय वाघुले साहेब आहेत, यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम या इकडे ठाण्यामध्ये आयोजित केलेला आहे. वृषालीताई वाघुले आणि सर्व त्यांच्या टीमने अतिशय सुंदर पद्धतीचं आयोजन या इकडे केलेलं आहे. मी सर्वच ठाणेकरांना आपण सहकुटुंब या चैत्रोत्सवाला भेट दिलीच पाहिजे अशी विनंती करीन.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चैत्रोत्सवचं आयोजन गावदेवी मैदानामध्ये या ठिकाणी केलं आहे. स्टार्टअपच्या माध्यमातून या ठिकाणी 120 स्टॉलधारक आहेत.
आणि छत्रपती संभाजी महाराज जो चित्रपट, छावा चित्रपट जो प्रदर्शित झाला होता, त्या चित्रपटाच्या आधारित या ठिकाणी रांगोळीचं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. वेदकट्टी आणि त्यांच्या टीमनी या ठिकाणी संभाजी महाराजांच्या जन्मापासनं ते शेवटपर्यंत रांगोळी या ठिकाणी कलाकारांनी सादर केलेली आहे.
नमस्कार. चैत्रोत्सवाच्या निमित्ताने संजय वाघुले सरांनी हे आयोजित केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित असं एक रांगोळीचं प्रदर्शन भरवलेलं आहे, ज्याच्यामध्ये जवळजवळ 25 रांगोळ्या आहेत. त्यांच्या जन्मापासून ते पूर्ण शेवटपर्यंत, त्यांच्या बलिदानापर्यंत असे चित्र त्या ठिकाणी रेखाटण्यात आलेले आहेत.
कचरा कोंडीने सध्या ठाण्याची घुसमट होत असतानाच पुन्हा एकदा कचऱ्याने पेट घेतला आहे. गायमुख येथील पालिकेच्या कचरा संकलन केंद्राला मंगळवारी रात्री उशिरा आग लागल्याची घटना घडली. आगीचं स्वरूप मोठं होतं. या आग आटोक्यात आणण्यासाठी ठाणे महापालिकेच्या अग्निशमन विभागाला शर्थीचे प्रयत्न करावे लागले. डम्पिंग ग्राउंडच्या आत जिथे आगीची तीव्रता अधिक होती तिथपर्यंत अग्निशमन दलाची वाहनं पोचण्यास अडचण होत होती. मोठ्या प्रयत्नाने आगीवर नियंत्रण आणण्यात आलं. त्यानंतर धुराचे प्रचंड लोट या परिसरामध्ये दिसत होते. गायमुख परिसरात कचरा टाकला जाऊ नये यासाठी येथील लोकप्रतिनिधींनी पालिकेशी पत्रव्यवहार केला होता. मात्र सध्या कचरा संकलनासाठी जागा उपलब्ध नसल्याने पालिकेने गायमुख कचरा संकलन केंद्रात मोठ्या प्रमाणात डम्पिंग करायला सुरुवात केली आहे. ठाणे शहरातील काळे बंधूंचा आंबा म्हणजे ठाणेकर नागरिकांची आंब्याला दिलेली पहिली पसंती आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. यंदाच्या वर्षी देखील काळे बंधू यांनी देवगडचा हापूस ठाणेकरांच्या भेटीला आणला आहे. यंदा देखील दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्तम चव ही ग्राहकांना मिळावी या दृष्टिकोनातून काळेबंधूंचा प्रयत्न असल्याचं श्री अवधूत काळे यांनी सांगितलं. काळेबंधूंचा आंबा म्हणजे अतिशय चवदार आंबा हे समीकरण झालं आहे. गेल्या साधारणपणे 30-35 वर्षांपासून न चुकता आमच्याकडे आमचे ग्राहक आंब्यासाठी येतात, अशी माहिती देखील या निमित्ताने श्री अवधूत काळे यांनी दिली.
ह्या वर्षी सीझन 25 वर्षातला सगळ्यात कमीचा सीझन आहे आणि ह्या वर्षी सीझन जरा मार्चमध्ये लेट गेला. साधारण 15 मार्चनंतर याची सुरुवात झाली आणि 5 एप्रिलनंतर थोड्या आवक वाढतील आणि 10 मेला परत सीझन संपतोय. असं एकदम विचित्र वर्ष आहे. 1998 नंतर यंदाचं वर्ष हे सगळ्यात कमीचं वर्ष आहे. आता आपल्याकडे हापूस आणि पायरी हे दोन प्रकारचे आंबे आलेले आहेत. आता पाडवा आहे, त्यामुळे पाडव्यानिमित्त आता हापूस आणि पायरी दोघांनाही आता फुल डिमांड आहे. पण ग्राहकांना जेवढा आंबा पाहिजे तेवढा आत्ता आम्हाला देताच येत नाही, कारण गावाला थंडी पडत असल्यामुळे बागेतून जेवढा आंबा तयार व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि बाजारात वगैरे सगळीकडे कोवळे आंबे काढले जातात, तर त्यामुळे त्या कोवळ्या आंब्यांना काहीच चव नाही, तो पचपचीत पपईसारखा लागतो. आपण एकदम मॅच्युअर्ड झालेला तेवढाच आंबा झाडावरून तोडतो, त्यामुळे आपल्याकडे आवक एकदम कमी आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी jewellers.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
शिवसेनेचे पाटण विधानसभा संपर्क प्रमुख आणि वागळे इस्टेट विभाग प्रमुख श्री परेशजी चाळके यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा शिवसेनेचे विभाग प्रमुख, वागळे इस्टेट, श्री परेशजी चाळके साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
लोढा अमारा प्रकल्पात घर बुक करणाऱ्या हजारो मध्यमवर्गीय कुटुंबांची फसवणूक झाल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गुरुवारी जोरदार आंदोलन छेडलं. या नागरिकांना लोढामध्ये घर घेण्यासाठी आगाऊ पैसे भरले आहेत. यामध्ये गरीब रिक्षाचालकांपासून मोठा व्यवसाय करणाऱ्या महिलांचा देखील समावेश आहे. या नागरिकांनी लाखो रुपये ॲडव्हान्स म्हणून भरले, मात्र बँकेकडून कर्ज मंजूर न झाल्यामुळे घरांची बुकिंग रद्द करण्याची विनंती करण्यात आली. मात्र लोढा बिल्डरने नागरिकांचे पैसे परत देण्यास नकार दिला. त्यामुळे नाराज झालेल्या ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी मनसे रस्त्यावर उतरली. मनसेचे ठाणे पालघर अध्यक्ष अविनाश जाधव, शहर अध्यक्ष रवी मोरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकाऱ्यांनी बिल्डरच्या कार्यालयासमोर घोषणाबाजी केली.
रोज लोढा आमारामध्ये दर रविवारी लोक साखळी आंदोलन करतात लोढा बिल्डरच्या विरोधात. अशा अनेक तक्रारी लोढा बिल्डरच्या विरोधात आहे, परंतु लोढा हे स्वतः मंत्री असल्यामुळे त्यांची दखल घेतली जात नाही. आणि मी स्वतः एक वर्ष झाला गणेशच्या पैसे मिळावेत यासाठी पाठपुरावा करतोय, परंतु लोढा बिल्डर आम्हाला कुठल्याही प्रकारचं न्याय मिळवून देत नव्हता. म्हणून आज बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग दिला आहे त्या मार्गाचा वापर करून आम्ही आज आंदोलनाला बसलेलो आहोत आणि जोपर्यंत सर्व लोकांचे पैसे दिले जात नाहीत तोपर्यंत आज आम्ही इथनं जाणार नाही.
10 वर्षीय मुलीवर अत्याचार करून धारदार शस्त्राने हत्या करत तिला 6व्या मजल्यावरून खाली फेकणाऱ्या नराधम आसिफ मंसुरी याच्या घृणास्पद प्रकाराचं सर्वत्र पडसाद उमटत असून संताप व्यक्त होत आहे. भाजपचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्यासमवेत शेकडो नागरिकांनी बुधवारी मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये धडक दिली. तसंच हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी यावेळी डावखरे यांनी केली. मुंब्र्यातील ड्रग्जसह अवैध कृत्यांचा पाढा देखील पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे यांच्यासमोर यावेळेस मांडण्यात आला.
बोरसे साहेबांची भेट घेतली आणि याच्यामध्ये कालपासून सातत्याने ही मागणी आमच्या सगळ्यांची आणि सर्व लोकांची आहे की याच्यामध्ये कडक शासन या आरोपीवर झालं पाहिजे, जेणेकरून याच्या पद्धतीची अशा प्रकारची कुठलीही घटना होता कामा नये. लोकांना याच्यामधनं एक चांगला संदेश गेला पाहिजे. आणि DCPंनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी कठोरमधली कठोर जी कारवाई होऊ शकते त्याच्या संदर्भातली सेक्शन्स या इकडे टाकलेले आहेत.
त्याच्याकडे एक टोकदार चाकू होता, तो तिच्या मानेमध्ये डीपमध्ये घुसवला आणि तिला त्या बाथरूमच्या खिडकीतनं डकमध्ये टाकून दिलेलं आहे आणि त्यामुळे अतिरक्तस्राव झाल्यामुळे आणि लैंगिक अत्याचार झाल्यामुळे तिचा त्यात मृत्यू झालेला आहे. सदर याच्यामध्ये आपण अपहरणाचा गुन्हा दाखल केलेला आहे, पोक्सो अंतर्गत केलेला आहे आणि बलात्काराचा आणि मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपीला आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेलं होतं आणि त्याच्याशी विचारपूस करून सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
शिवसेनेचे पाटण विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख आणि वागळे इस्टेटचे विभाग प्रमुख तरुण तडफदार नेतृत्व परेश देविदास चाळके यांचा वाढदिवस काल ठाणे शहरात उत्साहाने साजरा करण्यात आला. वाढदिवसाचं औचित्य साधून सर्वत्र विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. तसंच वाढदिवसानिमित्त श्रीनगर परिसरामध्ये अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्री परेश चाळके यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी खासदार नरेश म्हस्के, माजी नगरसेवक राम रेपाळे, प्रकाश शिंदे, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी महापौर अशोक वैती, शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक पवन कदम, माजी नगरसेविका एकता एकनाथ भोईर, मनीषा सचिन कांबळे, संध्या मोरे, शरद कंसे, परिवहनचे माजी सभापती देविदास चाळके, प्राजक्ता चाळके, डॉक्टर प्रज्ञा चाळके, ॲडव्होकेट पूर्वा चाळके तसंच इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे शहरातील सचिन मोरे यांच्या देवरत्न मँगोजने ठाणेकर आंबा रसिकांची क्षुधाशांती करण्यासाठी रत्नागिरी आणि देवगड परिसरातील अत्यंत रसाळ आणि मधुर आंबे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. ठाणे शहरातील घंटाळी परिसरातील सत्यम कलेक्शनसमोर देवरत्न मँगोजचे हे आंबे उपलब्ध झाले आहेत. रत्नागिरी आणि देवगड परिसरातील ठराविक बागांमधील अत्यंत चांगले दर्जाचे आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सचिन मोरे यांनी दिली आहे. संपूर्ण देशभरामध्ये रत्नागिरी आणि देवगडच्या आंब्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेकदा काही जणांच्या माध्यमातून यात भेसळ देखील होत असते. कुठलाही आंबा रत्नागिरी अथवा देवगडचा सांगून त्यावर आपली उपजीविका करणाऱ्यांची देखील संख्या कमी नाही आणि त्यामुळेच देवरत्न मँगोजने खास रत्नागिरी आणि देवगड परिसरातीलच आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती श्री सचिन मोरे यांनी दिली. या व्यतिरिक्त इथे कोकणातला मेवा देखील उपलब्ध आहे, कोकम सरबत आहे, त्याचप्रमाणे विविध प्रकारची लोणची, पापड यांची देखील अत्यंत चांगली व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. ठाणेकर नागरिकांनी या ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
आपल्याकडे देवगड आणि रत्नागिरी या भागातील सर्वत्र आंबा आपल्याकडे उपलब्ध आहे. मुबलक प्रमाणामध्ये होलसेल दरामध्ये किरकोळ विक्री चालू आहे. ठाणेकरांना एक आव्हान राहील की आपण सर्वांनी देवरत्न आंब्याचा आस्वाद घ्यावा आणि कोकण मेवा हा पूर्ण आहे. पापडापासून चिंच वगैरे, कैरी पन्ने वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, लोणची वगैरे, पापड वगैरे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Konde stadium, shop number 16, Khatal road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.